श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिलाच सण आहे. मकर संक्रांती हा सण हिंदू लोक अगदी मनोभावे साजरा करतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच त्याला संक्रांती असे म्हणतात. ह्या शुभ दिवशी लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात व दानधर्म करतात, कारण ह्या दिवशी दानधर्म करण्याचे अधिक महत्त्व आहे. ह्या दिवशी काळे तीळला जास्त महत्त्व आहे. तसेच काळे तीळ दान करण्याची पद्धतसुद्धा आहे. मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी मकर संक्रांती पुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. मकर संक्रांती महापुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत असेल. महापुण्यकालमध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. रवियोग सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते सकाळी आठ वाजून सात मिनिटांपर्यंत असेल. संक्रांती ह्या वर्षी घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केलेले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांती नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. तसेच चौदा जानेवारी ह्या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. पंधरा जानेवारी ह्या दिवशी मकर संक्रांत आहे. ह्या दिवशी तिळाचे गोड पदार्थ बनवतात. सोळा जानेवारी या दिवशी किंक्रांत आहे, म्हणजेच करी दिन आहे. ह्या दिवशी कोणतेही चांगले काम करीत नाही. मकर संक्रांती ह्या दिवशी सूर्यभगवान ह्यांच्याबरोबर श्री गणेश व माता लक्ष्मी व भगवान शंकर यांची सुद्धा पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. ह्या दिवशी तीळ व गूळ ह्याचे दान केल्याने पुण्य मिळते. मकर संक्रांत ह्या दिवशी सुवासिनी आपले आपले घर स्वच्छ करून आपल्या संसारासाठी, घरासाठी, आपल्या सौभाग्यासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी पूजा करतात. पूजा झाल्यावर पाच बोळक्यांची म्हणजेच सुगडची पूजा केली जाते व ती पूजा पूजा केलेली सुगड सवाष्ण महिलांना वाण म्हणून दिले जाते. पूजा झाल्यावर तिळगुळाची पोळी व तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू बनवून नैवेद्य दाखवतात.
मकर संक्रांतीविषयी ऐतिहासिक महत्त्व देखील सांगितले जाते. मकर संक्रांत ह्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी ह्यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून ह्या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. ह्याच दिवशी भीष्म पितामह यांनी आपला देहत्याग केला होता. ह्याच दिवशी गंगा नदी सागराला मिळाली होती, म्हणून ह्या दिवशी गंगा स्नान करतात. तसेच ह्या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, स्नान, श्रद्धा, तर्पण, जप, तप ह्याचे जास्त महत्त्व असते. मकर संक्रांतीला महापर्वसुद्धा संबोधले जाते. ह्या दिवशी सूर्यदेवाचे उत्तरायण होत असते. अशा वेळी आपण सूर्यदेवाची मनोभावे पूजा अर्चा केली तर बरेच लाभ होतात व आपल्या जीवनातील कष्ट दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यक्तीच्या आयुमध्ये वृद्धी होऊन तब्येत चांगली राहते. असे म्हणतात की रवियोगामध्ये सूर्यदेवाची पूजा केल्यास व्यक्तीच्या कामामध्ये सफलता मिळते. तसेच ह्या दिवशी करिदिनाच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करतात. म्हणजेच लहान मुलाला नवीन कपडे घालून हलव्याचे दागिने हलव्याचे दागिने घालून अजून बाकीच्या लहान मुलांना बोलावून एका मोठ्या आकाराच्या भांड्यात चुरमुरे, साखर फुटाणे, गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स, ऊस, बोरे, हरभरे मिक्स करून त्यांचे बोरन्हाण करायचे आहे. ज्याचे बोरन्हाण करायचे आहे त्याच्या डोक्यावर हळूहळू अभिषेक करतात व हा सगळा खाऊ लहान मुलांना वाटतात. बोरन्हाण हे हे पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे करता येते. तसेच सुगडाची पूजा करताना प्रथम एका चौरंगावर नवीन कापड घालून त्यावर पाच बोळकी ठेवावी. प्रत्येक बोळक्याच्या तोंडाला दो दोरा गुंडाळावा व बाजूनी हळद कुंकू लावून प्रत्येक बोळक्यामध्ये गाजराचे तुकडे, पावटा, शेंगा, बोरे, ऊस तु ऊसाचे तुकडे, भाताच्या ओंब्या व तीळ गूळ घालावे. मग एका बोळक्यावर पंती ठेवून त्यावर फूल ठेवावे, वरून कापड घालावे. मग पूजा करून प्रार्थना करावी की आमचा संसार सुखाचा हो, कोणाची नजर न लागो. पूजा केल्यावर महिला देवळात जाऊन दुसऱ्या सवाष्ण महिलेला वाण देतात. संध्याकाळी घरी सवाष्ण महिलांना हळदी कुंकूसाठी बोलावतात. हे हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत करता येते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.